पाटील साहेब श्री क्षेत्र भीमाशंकराच्या पायत्याशी आज आपण सर्वजण आपल्या तालुक्याचे लोकप्रिय लाडके आमदार आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं खूप मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहात आणि आपल्याला आवर्जून मार्गदर्शन करण्यासाठी विधानसभेचे उपसभापती आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय नररी झिरवळजी या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे माझ्या सहकारी बंधू आणि ने भगिनींनो आज मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं काही गोष्टी आपल्याला सांगू इच्छितो वळसे पाटलांना मी आज नाही तर जवळजवळ एकोणीसशे सत्त्याऐंशी सालापासून ओळखतो शहाऐंशी सत्याऐंशी म्हणजे जवळजवळ अडतीस एकोणचाळीस वर्षापासून मी पाहिले त्यांनी जेव्हा राजकारणामध्ये पाऊल टाकलं मला आठवतंय एकोणीसशे सत्त्याऐंशी साली त्यावेळच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला त्यांनी त्यांची राजकीय सुरुवात स्वर्गीय रामकृष्ण मोरे जे त्यावेळेचे खासदार होते त्यांच्या सत्त्याऐंशी सालच्या निव निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं एकूणनव्वद मला वाटतं त्या प्रचारासाठी जवळजवळ महिना दीड महिना वळसे पाटील ह्या ठिकाणी आपल्या आदिवासी भागामध्ये तळ ठोकून होते आणि तेव्हापासूनच त्यांचं आणि तुमचं नातं जुळलेलं मी स्वतः डोळ्यानं पाहिलं आहे आज जे काय आहे आदिवासी भागामध्ये अनेक महत्त्वाचे प्रश्न आहे मी डी पी डी सीमध्ये त्यांच्याबरोबर पंधरा वर्ष काम केलं राज्याचं बजेट मी प्रत्येक वेळेला जळून पाहत होतो केंद्राचं बजेट जळून पाहत होतो वळसे पाटलांनी सगळ्यात जास्त प्राधान्य निधीच्या बाबतीत जर कुठं दिलं असेल तर आपल्या आदिवासी भागामध्ये आंबेगावच्या गावागावामध्ये निधी कसा जाईल आणि मग आता कुठंतरी निवडणुकीचा जा प्रचार चालू झाला आहे लोक वेगवेगळा प्रचार करत आहेत कोणतरी नवीन आलं आहे पण आपल्या आयुष्याला आयुष्याशी खेळून कुणाला देऊ नका कारण आपली पाच वर्ष पुढची पाच वर्ष वळसे पाटलांच्या हातात देऊन आपल्या भागाचा परिपूर्ण विकास आणि विकास तर झालेलाच आहे पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या भागाला पाणी मिळण्यासाठी त्यांनी गेल्या महिन्यापूर्वी दीड महिन्यापूर्वी त्यांच्या फॉर्म भरण्याच्या सभेमध्ये सांगितलं आतापर्यंत ठीक आहे इंजिनिअरिंग कॉलेज झालं सगळ्या गोष्टी झाल्या आरोग्य विभागाच्या माध्यमातून कामं झाली मा पण आता येणाऱ्या पाच वर्षामध्ये जे काम करायचे त्यांना ते फक्त आणि फक्त पाण्याचं नियोजन अगदी आपल्या भागापासून तर खालीपर्यंत म्हणजे नुसतं आपल्याकडचं पाण्याचा प्रश्न नाही आहे सातगाव पठारचा पाण्याचा प्रश्न आहे लोणी धामणीचा मासाकांत पाणी योजना आहे शिरूर तालुक्यातल्या बारागावच्या पाण्याचा प्रश्न आहे हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना पूर्ण पाच वर्ष आपल्याला द्यायची फक्त एका कामासाठी हे सगळं करत असताना मला आपल्याला अवर्जून सांगावंसं वाटतं आज आपली एक बरीचशी गावं पेसामध्ये आहे झिरवळ साहेब मला अभिमानानं सांगावंसं वाटतं मी केंद्रामध्ये पंधरा वर्ष खासदार असताना ग्रामविकासाच्या स्टँडिंग कमिटीवर सुद्धा जवळ पाच वर्ष काम केलं त्यावेळेला पेसाच्या संदर्भातले बरेचसे कायदे त्यांच्या कन्सल्टेटिव्ह कमिटीमध्ये असल्यामुळं तेव्हाचे ग्रामविकास मंत्री केंद्रीय हो, आणि आम्ही बारा खासदाराचा एक ग्रुप होता ही कमिटी होती ती पेसामधल्या कायदे वेगवेगळ्या राज्यामध्ये कशाप्रकारे त्याच्यामध्ये सुधारणा करून त्या भागातल्या जनतेला कसा न्याय देता येईल अशा प्रकारच्या सूचना मांडण्याची संधी मला मिळाली आज आपण पाहतोय आपल्या अनेक अडचणी आहेत पेसाच्या संदर्भामधल्या अनेक अडचणी आहेत त्या असेल किंवा आता वाईल्ड लाईफ झाल्या वाईल्ड लाईफच्या संदर्भामध्ये सुद्धा नवीन नवीन संकटं येतात पण ही सगळी संकटं जी काही संकटं आपल्यावर येतील ती संकट परतून लावण्याची ताकद फक्त आणि फक्त वळशे पाटलांच्यामध्ये हे आपण लक्षात ठेवा आज लोकसभेची निवडणूक झाली मला आपल्याला आवर्जून विचारायचं आहे गेल्या वेळेला सुद्धा कोणीतरी चुकीचं सोशल मीडियामध्ये प्रचार केला माझ्या विरोधात या वेळेला सुद्धा चुकीचा प्रचार केला की के एक कुठली तरी क्लिप दाखवली दोन हजार चौदा पंधरा मधली लोकसभेमध्ये हो काही शिवसेनेचे खासदार उभे होते सभागृहाच्या बाहेर आणि त्या दिवशी जयंती होती अहिल्यादेवी होळकरची त्याला अभिवादन करण्यासाठी लोक उभी होती आणि काही लोकांनी मग प्रचार केला की सगळे खासदार धनगर आरक्षणासाठी आदिवासींच्या विरोधात आहे फिरवलं सगळीकडं पण मी तुमच्याबरोबर आहे पंधरा वर्ष वीस वर्ष तुमच्याबरोबर मी राहिलो आहे घराघरामध्ये मी आहे गावागावामध्ये मी पोचलो आहे मला माहिती आहे माझ्या आदिवासीच्या समस्या समजून घेण्यासाठी मी काय काय केले ते मला आठवतंय शेड्यूल पाच प्रधानमंत्री ग्राम सडक योजने जी ज्या वेळेला होती सर्वसामान्य लोकांसाठी ती योजना बंद झाली माझा मतदारसंघ ग्रामीण भागात असल्यामुळे इथं पी एम जेसवायची सडकं सडक सडकेची कामं व्हायला पाहिजे त्यासाठी मी पुढाकार घेतला आणि तपास केला काही के, काय करता येईल मग आदिवासी विभागामध्ये गेलो त्यांनी आम्हाला सांगितलं की शेड्यूल पाचमधली जी गाव आहे त्या गावांमध्ये कुठलीही आट नाही तुम्ही जेवढी कामं सुचवाल तेवढी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधून मंजूर होतील आणि मला आठवते आंबेगावमध्ये जवळजवळ आठ दहा सडक सडकेची कामं त्यातून घेतली जुन्नर तालुक्यातून जवळजवळ चौदा सडकेची कामं घेतली मोठी मोठी या दोन्ही गावामध्ये त्या प्रकारची कामं केली आणि हे फक्त मला महाराष्ट्रामध्ये मला नाही वाटत त्यावेळेला शेड्यूल पाचमधले पी एम जी कामं कोणी केली मी एकट्याने केलेली आहे मला गेले पाच वर्ष जरी मी खासदार नव्हतो तर मी तुमच्यामध्ये होते तुमच्या अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आज आपल्याला एवढंच या ठिकाणी विनंती करायची झालं चुकीचा तुमच्यामध्ये होते तुमच्या अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आज आपल्याला एवढंच या ठिकाणी विनंती करायची झालं चुकीचा संदेश पोचला लोकांपर्यंत पराभव झाला वेळेची परिस्थिती वेगळी होती पण आता त्याचा का होता कामा नाही मला खात्री आहे की ह्या वेळेला वळसे वे पाटलांना आपल्या आदिवासी भागातून मी साडेचार पाच हजार मताने पिछडीवर होतो आपल्या ह्या गटातून पण ह्या वेळेला माझी खात्री कमीत कमी दहा हजारांना वळसे पाटील पुढं असले पाहिजेत तेवढी आपली जबाबदारी आहे आणि नाहीतर विरोधकांना इथून मतदान केलं तर डॉक्टर रामोल कोलेला मतदान जाणार कोलेने काय केलं आपल्यासाठी म्हणजे लोकांनी थोडा विचार केला पाहिजे मी सांगतो त्यांनी जुन्नर तालुक्यातलं एक आदिवासी गाव कोपर मांडव दत्तक घेतलं होतं त्या गावामध्ये मी अनेक कामं केली गेल्या पाच वर्षापासून मी त्यांना टँकर पुरवतो पाण्याचा त्या गावामध्ये ह्या वेळेला ते, ते, ते जानेवारी फेब्रुवारीमध्ये माझ्याकडे आले आणि मला सांगितलं की खासदार साहेब आमचं गाव दत्त घेतलंय खासदाराने डॉक्टर कोल्याने पण पिण्याच्या पाण्याची आमच्याला अडचण आहे तातडीनं मी माझ्या खिशातले पैसे खर्च करून दोन टँकर दिले तीन महिने चालवले तीन चार लाख रुपयाचं बिल दिलं पण शेवटी काय झालं मतमोजणीमध्ये जांभुळशी आणि मा कोपरे मांडवाच्या पेट्या बाहेर निघाल्या मला मतदान एकेच्या वेळेस साहेब आणि कोल्हेना मतदान चारशे अठ्ठ्याण्णव दुसऱ्या पेटीमध्ये मला सव्वीस त्याला तीनशे अडुसष्ट असं होऊ देऊ नका ठीक आहे मला माझा पराभव झाला मला मान्य आहे पण शेवटी कुठंतरी विचार करा की आपल्यासाठी कोण काम करत आहे काय करायला पाहिजे हे सगळंच आपण सगळ्यांनी मनापासून विचार करा ही येतील आता येऊन गेले का परत येतील मी तुम्हाला सांगतोय अजूनही काही वरचे नेते येणार आहेत त्यांना हा प्रश्न विचारा माझ्यापेक्षा डॉक्टर अमोल कोल्हे धनगर समाजासाठी आरक्षणासाठी किती मोठा आवाज उठवलेला आहे माझ्याकडं भाषण आहेत क्लिप आहेत सगळ्या मला कोणावर टीका करायची नाही आहे पण आपण सारासार विचार करा पहिला प्रश्न सुभाषने सांगितलं मगाशी ज्या वेळेला आपलं हिरड्याचं नुकसान झालं भरपाई मिळण्यासाठी जवळजवळ आपल्याला तीन वर्ष लागले आता ह्या फेब्रुवारी महिन्यामध्ये मी वळसे पाटील देवेंद्रजी फडणवीस अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री आम्ही जण ज्युनियरला येण्यासाठी राजभवनातून हेलिकॉप्टरमध्ये आलो त्यावेळेला हेलिकॉप्टरची वाट पाहताना आम्ही सांगितलं दोघंही आम्ही होतो दोघांनी अजितदादा असतील देवेंद्र फडणवीस असतील त्यांच्या कानावर हा विषय गांभीर्यानं घातला की कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या आदिवासी बांधवांची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे त्याच्यानंतर शिवनेरीला गेल्यावर सुद्धा भाषणामध्ये तिथं उल्लेख झाला आणि त्याच्यानंतर आठ दिवसानं पंधरा कोटी रुपये मिळाले आता बाकी म्हणणारे म्हणतातच की कोणी आम्ही आंदोलन केलं कोणी काय केलं पण खऱ्या अर्थानं दोन उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री हे मंत्री हे सगळं असताना काम दुसरं बाकी आंदोलनाला कोण बी घालणार आहे म्हणून सांगतो ही महत्वाची मोठी मोठी कामं करण्याची क्षमता फक्त आणि फक्त वळसे पाटलांमध्ये एवढंच लक्षात ठेवा येणारी वीस तारीख तुमच्या आमच्या भविष्याची आहे तुमच्या आमच्या आहे आहे आमच्या पुढच्या पिढीची वर्ष म्हणून तारखेला कुठल्याही परिस्थितीत भावनेला बळी न जाता फक्त आणि फक्त घड्याळ्याच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून वळसे पाटलांना बहुमताने विजयी करा एवढीच विनंती करून थांबतो धन्यवाद धन्यवाद दादा यानंतर महायुतीचे अधिकृत उमेद